तुम्ही नेमक्या महानगरपालिकेवरून आलायत ना?
हो.
कास्ट विचारताय सगळ्यांना, रिझर्व की ओपन?
हां.
का?
आरक्षणसाठी सर्वे चालू आहे.
कुठलं आरक्षण? मराठा आरक्षणसाठी का?
हो, मराठा आरक्षणसाठी.
मराठा आरक्षणासाठी सर्वे चालू आहे.
हो.
नेमका कशासाठी हे आरक्षण?
आरक्षण भेटण्यासाठीच.
आरक्षण भेटण्यासाठी म्हणून.
हो.
आज गणतंत्र दिवस आहे.
हां.
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपनमध्येच मराठा आहे.
ओपन मराठा म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
मग तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चित्पावन कोकणस्थ ब्राह्मण. आज रिपब्लिक डे आहे आणि आरक्षणासाठी लोक विचारतायत प्रश्न. महानगरपालिकेकडून येत आहेत लोक प्रश्न विचारायला. In the sense, constitution, the law apparently is not equal for everyone. सबके लिए सब कायदा एक नहीं है.